चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आज ना माझ्या मुलांना पिझ्झा खायचा आहे. तर पिझ्झा आपण बाहेरून जो आणतो त्याच्यामध्ये मैद्याचा बेस असतो. तर मैदा हा टोटली शरीराला आपल्या घातक आहे, हार्मफुल आहे. पोटामध्ये मैदा अगदी चिटकून राहतो, तो पुढे हलतच नाही. मैदा इतका घातक आहे शरीराला. तर म्हटलं आपण wheat pizza बनवूया. तर गव्हाच्या पिझ्झा जो असतो, गव्हाच्या पिठापासून जो पिझ्झा बनतो तो सेम तसाच लागतो. मैदा हा अतिशय हार्मफुल आहे बॉडीला. वरचं जे टॉपिंग असतं पिझ्झाचं, तसंच आपण व्हीट पिझ्झावर सुद्धा करू शकतो. घरच्या घरी wheat pizza अतिशय सुंदर होतो. तर मैद्याला अतिशय उत्कृष्ट ऑप्शन आहे wheat pizza. तर त्याच्यामध्ये सुद्धा बाहेर सुद्धा आजकाल wheat pizza मिळतो, पण हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्समध्ये काय करतात, व्हीट पिझ्झामध्ये सोडा घालतात, बेकिंग सोडा. त्याच्यामुळे तो जो असतो तो असा पफ होतो, फुगतो. तर सोडा सुद्धा शरीराला घातक आहे. तर केवळ फुगलेलं दिसतं, तो बेस अट्रॅक्टिव्ह दिसतो म्हणून आपण तो आवडीने खातो, पण तो तेवढा शरीराला घातक असतो. मैदा हा शरीराला अतिशय घातक आहे. तर त्याला उत्कृष्ट ऑप्शन म्हणजे wheat pizza आहे. घरच्या घरी अगदी सुंदर होतो. आणि कसा करायचा ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आज. तर जेव्हा तुम्ही कुठे बाहेर जर गेले आणि तिथे आता wheat pizza सुद्धा मिळतो, तर त्या पिझ्झामध्ये एकतर साखर घालतात, गव्हाच्या पिठामध्ये सोडा घालतात, यीस्ट घालतात, पण हे सगळं शरीराला खूप घातक आहे. तर आपण साधी जशी पोळ्यांची कणिक भिजवतो त्याच्यापासून सुद्धा पिझ्झा आपला खूप छान होतो. वरचं जे टॉपिंग असतं ते सगळं सेम असतं, फक्त जो आपला बेस आहे तो मैद्याच्या ऐवजी आपण पिझ्झा जो करणार आहोत तो आहे गव्हाच्या पिठाचा करत असतो. आणि तो आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. wheat pizza कसा करायचा अगदी सोप्या पद्धतीने, मुलांना खूप आवडतो, पण मैदा खरंच वापरू नका, मैदा खूप शरीराला घातक आहे. डॉक्टरांकडे जरी तुम्ही गेले, आता मी स्वतः सुद्धा डाएट घेतलं होतं, त्यांनी सांगितलं 5 पांढऱ्या वस्तू बंद करायच्या, त्याच्यामध्ये मैदा, साखर, पोहे, आपल्या साखरेचे कुठलेही प्रकार, साबुदाणा, ह्या ज्या काही जड जड वस्तू आहेत ह्या सगळ्या बंद करायच्या असतात, कारण त्या शरीराला अतिशय घातक असतात. म्हणून मैद्याच्या ऐवजी आपण wheat pizza सुद्धा घरच्या घरी अगदी छान बनवू शकतो. चला बघूया गव्हाच्या पिठापासून पिझ्झा कसा बनवायचा ते. चला गव्हाच्या पिठापासून पिझ्झा कसा बनवायचा अगदी रेस्टॉरंट स्टाईल, फक्त आपला बेस मैद्याच्या ऐवजी गव्हाचा आहे. तर बघूया. चला आता याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. कणिक तर मी भिजवून घेतलेली आहे. नॉर्मल आपली कणिक भिजवायची, याच्यामध्ये सोडा, यीस्ट काहीही घालायचं नाही. हे आहे मोझरेला चीज, नंतर पीठ लावायला लागणार आहे आपल्याला. कांदा घेतलाय, सिमला मिरची, corn, oregano, chilli flakes, peri peri masala आणि हे ऑलिव्ज मिळतात दुकानामध्ये ड्रायफ्रुट्सच्या. हे ग्रीन ऑलिव्ज मी आणलेले आहेत. आणि आपल्याला लागणार आहे हा पिझ्झा सॉस, पिझ्झा टॉपिंग. एवढं साहित्य लागणार आहे. टॉपिंग सगळं सेम असेल, फक्त जो बेस आहे तो आपला वेगळा असणार आहे. तो हेल्दी बेस आहे, कणकीचा बेस आहे आपला, गव्हाच्या पिठाचा. मैद्याचा बेस आपण वापरणार नाही आहोत. चला बघूया. आता तवा मी गॅसवर ठेवून घेतलेला आहे. आपण गॅस लावून घेऊया आणि नॉर्मल आपण जशी पोळी लाटतो तसंच फक्त थोडासा जाड बेस आपल्याला तयार करायचा आहे. तो कसा करायचा तुम्हाला दाखवते. हे बघा, साधारणतः एवढा असा उंडा मी घेतलाय आणि तो पिठात बुडवून थोडासा जाडसर बेस आपण लाटून घेऊया. सेम पिझ्झा सारखाच होतो. हे बघा, थोडासा जाडसर पिझ्झाचा जो आकार असतो तेवढ्या आकाराचा बेस थोडा जाडसर जसा पिझ्झाचा असतो ना तसाच लाटून घेऊया. एवढ्या साईजचा पिझ्झा असतो म्हणून हा बेस मी लाटून घेतलेला आहे. हे बघा, एवढा जाड. याला होल्स असतात, तर असे आपण होल्स तुम्ही टूथपिकनी पाडू शकता किंवा तुमच्याकडे काटा चमचा जर असेल त्याने सुद्धा तुम्ही करू शकता. हे बघा, आणि आता आपण हा जो बेस आहे केलेला गव्हाच्या पिठाचा हा छान गॅसवरती शेकून घेऊया तव्यावरती. हे बघा, मी तव्यावरती हा बेस आपण छान शेकून घेऊया मस्तपैकी. तोपर्यंत मी दुसरा बेस लाटून घेते. सेम प्रोसेस आहे, अजिबात फरक नाही. फक्त जो बेस मैद्याचा आपण वापरतो तो मैद्याचा न वापरता आपण गव्हाच्या पिठाचा वापरलेला आहे आणि हा कम्प्लिटली आपला हेल्दी आहे. हे छान शेकून घ्यायची, पोळीसारखं छान मस्तपैकी भाजून घ्यायचं. हे बघूया. बघा, मस्तपैकी हा मी छान भाजून घेतलेला आहे. आता याच्यावरती पहिल्यांदा आपल्याला लावायचं थोडंसं तेल. तेल मी थोडंसं लावून घेतलं. याच्यानंतर आपल्याला याच्यावर लावायचं आहे पिझ्झा सॉस. पिझ्झा सॉस लावून घेऊया. पिझ्झा सॉस याच्यावरती टाकून घेते आणि तो छान लावून घेऊया. हा स्प्रेड करायचा मस्तपैकी, याच्यावर स्प्रेड करायचा.
हे बघा, पिझ्झा सॉस शेवटपर्यंत काठापर्यंत स्प्रेड करून घ्यायचा. पिझ्झा सॉस टाकल्यानंतर याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे मोझरेलाचं चीज. याच्यावर टाकून घेऊया हे मोझरेलाचं चीज. हे बघा, चीज टाकल्यानंतर आपल्याला टाकायचे थोडेसे चिली फ्लेक्स, ऑरिगेनो, थोडासा कांदा, सिमला मिरची, कॉर्न आणि याच्यावरतून परत थोडंसं मोझरेला चीज आणि जे ऑलिव्ज आहेत ते ऑलिव्ज आपल्याला याच्यावरती टाकायचे आणलेले. हे बघा, हे ऑलिव्ज आहेत, हे आपल्याला ऑलिव्ज याच्यामध्ये टाकायचे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवरती हे जे आहे ना हे सगळं चीज मेल्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचंय. झाकण ठेवायच्या आधी पेरी पेरी मसाला थोडासा टाकून घेऊया. पेरी पेरी मसाला. आणि आता आपण गॅस बारीक याच्यावर लावून घेऊया. मग अशी गॅस मोठा होता, मी बंद केला. हे सगळं टॉपिंग होईपर्यंत तुमची पोळी जर भाजली गेलेली असेल बेस, तर गॅस बंद करून हे सगळं टाकायचं आणि मग याचा गॅस आपण बारीक लावायचा आणि हे झाकण ठेवायचं याच्यावरती, सॉरी हे झाकण याच्यावर ठेवायचं आणि छान चीज ते मेल्ट होऊ द्यायचं. बघूया आपण, मी याच्यावर टाकलाय तो पण मी तुम्हाला एकदा दाखवते. याच्यावर पहिल्यांदा टाकायचं तेल, छान तेल याच्यावरती टाकून घ्यायचं. गॅस बारीक आहे. नंतर आपल्याला टाकायचं आहे पिझ्झा सॉस, हा आपण चमच्याने स्प्रेड करून घेणार आहे. तुम्हाला गरम लागत असेल असं उचटणं ठेवायचं आणि असा सॉस सगळीकडे स्प्रेड करायचा. हे बघा, हा पिझ्झा सॉस मी सगळा स्प्रेड करून घेतला. हे बघा, सगळीकडे स्प्रेड केलाय काठापर्यंत. गॅस बंद करायचा. मग आपण याच्यावरती टाकणार आहोत टॉपिंग. मग याच्यावर मी टाकणार आहे कांदा, सिमला मिरची, कॉर्न टाकणार. असं काठापर्यंत सगळं मटेरियल आलं पाहिजे. नंतर मी टाकणार chilli flakes, oregano. मी टाकणार आहे ओरिगॅनो. हे बघा, असं असतं ओरिगॅनो.
याच्यावर ठेवणारे ऑलिव्ज. हे ऑलिव्ज तुम्हाला कुठल्याही ड्रायफ्रुट्सच्या दुकानामध्ये मिळतात. ऑलिव्ज ठेवले आणि मग नंतर मी टाकणार आहे मोझरेला चीज. मोझरेला चीज टाकणार. हे बघा, तुम्ही चीज स्लाइस किसून सुद्धा टाकू शकता. मोझरेला चीज टाकलं आणि आता मी टाकणार याच्यावर पेरी पेरी मसाला, पिझ्झाचा पेरी पेरी मसाला. आणि याच्यावर बारीक गॅसवरती झाकण ठेवणार. गॅस लावणार मी परत. गॅस का बंद केला, कारण आपल्या पोळीचा जो बेस असतो पिझ्झाचा कणकेचा, तो खालून थोडासा जळू शकतो, लागू शकतो, म्हणून गॅस बंद करून हे सगळं टॉपिंग टाकलेलं आहे. आणि आता मी बारीक गॅसवर हे सगळं रेडी केलेलं आहे. आता याच्यावरती मी ठेवणार झाकण. चीज मेल्ट होईपर्यंत हे सगळं 5 मिनिटांसाठी मस्तपैकी याच्यावरती आपला पिझ्झा रेडी करून घ्यायचा. बघूया. मोझरेला चीज हे अनहेल्दी आहे ॲक्च्युली, जास्त हेल्दी नाही हा ऑप्शन. तुम्ही रेग्युलर चीज पण टाकू शकता, पण मोझरेला चीजनी पिझ्झा खूप छान लागतो, म्हणून मी मोझरेला चीज आणले. मेन म्हणजे आपला जो मैद्याचा जो शरीराला घातक बेस आहे तो फक्त घ्यायचा नाही. छान मस्तपैकी आपल्या कणकीच्या पिठापासून, आपल्या गव्हाच्या पिठापासून, कणकीपासून पिझ्झा बेस तयार करायचा. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सोडा, यीस्ट, बेकिंग पावडर काहीही घालायचं नाही, कारण सोडा जरी घातला तरी पोट नंतर जेवण झाल्यानंतर असं फुगल्यासारखं वाटतं, ते काही शरीराला चांगलं नाहीये. हॉटेलमधल्या, रेस्टॉरंट्समधल्या भाज्यांमध्ये सोडा असतो, म्हणून थोडीशी जरी भाजी आपण खाल्ली, आता हॉटेलमध्ये साधारणतः एक प्लेट भाजीमध्ये आपण 4-5 जण आरामात जेवतो, 4 ते 5 जण, त्यांनी पोट भरल्यासारखं होतं. का होतं? हॉटेलच्या जिरा राईसमध्ये, हॉटेलच्या स्टीम राईसमध्ये सोडा टाकलेला असतो, त्याच्यामुळे आपलं पोट पटकन भरल्यासारखं वाटतं. तुम्ही बघा, प्लेटभर भाजी आपण घरी जर केली तर ती पुरत नाही. हॉटेलमध्ये सोडा असल्याने पटकन पोट भरल्यासारखं वाटतं, पण ते शरीराला चांगलं नाहीये. म्हणून या गव्हाच्या पिठामध्ये पण मी सोडा, बेकिंग पावडर काहीही घातलेलं नाहीये. हे बघा, आता हे चीज मस्तपैकी मेल्ट व्हायला लागले. त्याच्या डाईस अजून तशाच आहेत. हे छान वाफ आली ना याला की हे मेल्ट होतं आणि आपला पिझ्झा लगेच तयार होतो. बघूया. हे आहे पिझ्झा कटरने पिझ्झा कट करून घेऊया. बघा, मस्त पिझ्झा कट करून घेऊया. हे बघा, छान पिझ्झा कट केलेला आहे.
हे बघा मस्तपैकी. आता आपण डिशमध्ये सर्व करूया. एक डिश दे बेटा तिथून, येलो. दुसरा पिझ्झा पण आपला रेडी आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती सुंदर झालाय बघा. मी सर्व करून दाखवते तुम्हाला. आणि दुसरा पिझ्झा पण रेडी आहे, तो पण कट करूया. हा पण पिझ्झा आपण कट करून घेऊया. दुसराही पिझ्झा मी कट केलाय, तो पण आपण याच्यामध्ये ठेवून घेऊया. हे बघा, हे बघा आपला पिझ्झा तयार आहे. खूप सुंदर असं दिसतंय. कशी वाटली आजची रेसिपी मला नक्की कळवा. मी आता अथर्वच्या हातात देते आणि दाखवते. हे बघा पिझ्झा तयार आहे, मी कट केलाय आणि हे बघा किती छान झालाय. तर एकदम सोप्या पद्धतीने शरीराला घातक असा मैदा आपण टाळू शकतो आणि गव्हाच्या पिठापासून पिझ्झा बनवू शकतो. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.